नमस्कार, आज आपण माझ्या आजीच्या पारंपरिक पद्धतीने क्रीमी, घट्ट व रबडीसारखी तांदळाची खीर बनवूया. ह्यापेक्षा सोपी पद्धत दुसरी कुठलीही नाही. सण, समारंभ, नैवेद्य, पितृपक्ष किंवा पाहुणे आल्यावर ही तांदळाची खीर बनवू शकता. ही फक्त दहा मिनिटात तयार होते. तांदळाची खीर बनवण्यासाठी पाव कप आंबेमोहर तांदूळ घेतले आहे. हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदळाची खीर बनवण्यासाठी आंबेमोहर, बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता, कारण हे सुवासिक तांदूळ आहेत. हे सुवासिक तांदूळ अवेलेबल नसतील तर घरात जे असतील ते घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे निथळण्यासाठी चाळणीत काढूया. आता जाड तळाच्या कढईत एक मोठा चमचा साजूक तूप, त्यात बदामाचे काप, काजूचे काप, चारोळी, सुक्या खोबऱ्याचे काप, पिस्त्याचे काप हलकेसे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला किसमिस आवडत असतील तर तेही घालू शकता. हे भाजले आहेत, काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुपात भाजल्यामुळे खीर खायला छान लागते. आता धुतलेले तांदूळ सोनेरी रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. भाजल्यामुळे खिरीला खमंग चव येते. भात शिजवून खीर बनवतात त्यापेक्षा तांदूळ भाजून केलेली खिरीची चव जास्त चांगली लागते. तांदूळ सोनेरी रंगावर भाजले आहेत, काढून घेऊया. त्याच कढईत एक लिटर फुल क्रीम दूध घालूया. फुल क्रीम दुधाने खीर क्रीमी व टेस्टी होते. ह्याऐवजी म्हशीचे दूधही घेऊ शकता. दुधाला उकळी आणूया. खीर घट्ट होण्यासाठी पुढे एक आयडिया सांगितली आहे, त्यामुळे कोणतेही दूध घेतले तरीही चालेल. आता मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले तांदूळ घालूया. जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने तांदूळ जाडसर वाटून घेतले आहे. ह्यातील एक मोठा चमचा तांदूळ भांड्यातच ठेवूया. त्यात थोडेसे पाणी, बारीक पेस्ट करून घेऊया. तांदळाची पेस्ट केली आहे, ही आपण नंतर घालणार आहोत. दुधाला उकळी आली आहे, त्यात जाडसर वाटलेले तांदूळ घालूया. खीर कढईच्या तळापासून हलवावी, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. तांदूळ शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तांदूळ शिजले की नाही ते बघूया.
हे शिजले आहेत. तांदूळ व दूध एकजीव झाले आहेत. आता तांदळाची पेस्ट दुधात घालूया. ह्यामुळे खीर घट्ट होते. केशरच्या दहा ते बारा काड्या. ह्यामुळे सुवास व रंग छान येतो. पाच मिनिटे शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर खीर छान शिजली आहे. आता अर्धा कप साखर घालूया. मिक्स करूया. तांदूळ शिजल्यावरच साखर घालावी, नाहीतर तांदूळ शिजणार नाहीत. साखर विरघळली आहे. आता अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, तळलेले ड्रायफ्रूट्स. खीर घट्ट व मलाईदार झाली आहे. थंड झाल्यावर ही अजून घट्ट होते. तांदळाच्या खिरीचा सुवास खूप छान येत आहे. भात न शिजवून केल्यामुळे वेळ कमी लागतो. खिरीचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. रंग छान आला आहे. तयार आहे पारंपरिक पद्धतीने कमी वेळेत व सोप्या पद्धतीने तांदळाची खीर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.